नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchanमध्ये. आज आपण मस्त असा नाश्त्याचा अगदी झटपट होणारा पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे काकडीचा पराठा आणि याला आयतेसुद्धा म्हणू शकतो. अगदी सोपी आणि झटपट अशी रेसिपी आहे. 5 मिनिटमध्ये हा नाश्ता होऊन जातो. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे साधारण मी 2 काकड्या घेतलेल्या आहेत आणि याची वरची जे साल आहेत ते आपण काढून घेणार आहोत. तर वरची पूर्ण साल काढून घ्यायची आहे दोन्ही काकडीची आणि 2 काकडीमध्ये साधारण 10 ते 12 पराठे होऊन जातात, म्हणजेच आयते होऊन जातात. अगदी आपण झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. आणि हा जो पराठा आहे अगदी लहान मुलं असो मोठे असो पोट भरणार पण मन मात्र भरणार नाहीत असे आपण खमंग मस्त काकडीचे पराठे करणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीने. तर सर्वप्रथम काकडीची वरची साल काढून घेतलेली आहेत आणि काकडी ही किसून घ्यायची आहेत. तर बघू शकता इथे मी किसणीच्या सहाय्याने काकडी किसून घेत आहे आणि याला पराठा जो बनवतो आपण याला अगदी वेळसुद्धा लागत नाहीत आणि अगदी झटपट होणारा असा नाश्ता आहे. सकाळच्या टाईमला तुम्ही नक्की करू शकता आणि कितीही खाल्लं तरी पोट मात्र भरत नाही. आणि गरम गरम जर हे पराठे आपण बनवले तर अगदी 4 ते 5 पराठे कोणीही सहज खाईल एवढे टेस्टी हे लागतात. तर बघू शकता इथे मी काकडी पूर्ण किसून घेतलेली आहे, दोन्ही काकड्या किसून घेतलेल्या आहेत. एका बाउलमध्ये किसून घेतलेली काकडी टाकलेली, त्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकलेले, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच जिरं, 1 चम्मच तिखट आणि 1 वाटी मी यामध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. कोथिंबीर होती त्यामुळे मी ते क्रश करून टाकलेली, तुम्ही नॉर्मलवाली टाकू शकता. यामध्ये मी पहिले 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आणि हे व्यवस्थित फेटाळून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये गुठल्या राहायला नको म्हणून व्यवस्थित 4 फेटाळून घ्यायचं एखादा मिनिट आणि नंतर शक्यतोवर पाणी लागल्यास तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. थोडं मी अर्धा ग्लास पाणी ॲड करून घेतलेलं आहे, एवढा थिकनेस यामध्ये ठेवायचा. तर तव्याला तेल लावून घ्यायचा, आणि नंतर आपण हा पराठा झटपट करून घेणार आहोत. आणि गरम गरम इतके छान लागतात की अगदी सहज 4 ते 5 पराठे आपण खाऊ शकतो. तर अगदी झटपट होणारा हा नाश्ता आहे. सकाळच्या टाईमला धावपळीच्या वेळेत आपण हा नाश्ता नक्कीच करू शकतो. थोडं साईडनं तेल स्प्रेड करायचं आणि बहुतांश काय होते, खूप जणांच्या हातून हा पराठा तुटून जातो. तर मुख्य कारण म्हणजे तवा गरम होऊ द्यायचा आणि पहिले तेल लावून घ्यायचं तव्याला, नंतर पलटून घ्यायचं. तर बघू शकता मस्तपैकी झटपट एक पराठा झालेला आहे, म्हणजेच काकडीचे आयते झालेले आहेत. आता सेकंडसुद्धा करून घेत आहेत. आणि जर कोणाला हा पराठा जमत नसेल तर थोडा जाड टाकला तरीही चालेल, म्हणजे जास्त पतला न करता छोटे छोटे पराठे करा, अगदी सहज कोणालाही जमेल. या पद्धतीने मी ज्या पद्धतीने करत आहे.
तर बघू शकता, झटपट असे दोन्ही पराठे आपण करून घेतलेले आहेत आणि अगदी बाकी जे सारण होतं याचं उरलेलं ते सुद्धा मी करून घेतलेलं आहे. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. झटपट होणारी रेसिपी होती आणि अगदी सहज कोणालाही करता येईल इतकी सोपी आणि साधी पद्धत सांगितलेली आहे. चला मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.